नमस्कार, साटीकलारंग ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हल्लीचे धावपळीचे जीवनमुळे 70% पेक्षा जास्त लोकांना डोळ्याखाली काळे वर्तुळे असतात आणि ही वर्तुळे फक्त वयस्कर लोकांनाच नाही बरं का, तर हल्ली तर जवान मुला मुलींना सुद्धा आहेत. आणि हे वर्तुळे आपल्या सौंदर्यावर दोन धब्बे आहेत बरं का. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला हे वर्तुळे आपल्याला का होतात, हे वर्तुळे डोळ्याखाली का येतात, त्याची कारणं जाणायची आहेत. आणि हे वर्तुळे फक्त ना फक्त 7च दिवसामध्ये घरगुती आयुर्वेदिक उपचाराने एकदम नाहीसे कसे करायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हे काळे डाग कायमचे खरोखरच घालवायचे असेल आणि म्हणूनच व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईबचं बटन दिसतंय, सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईब करणे फ्री आहे आणि म्हणूनच सबस्क्राईब करून द्या बरं का. आणि व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडेल म्हणून लाईक पण आत्ताच करून द्या. हे डोळ्याखालचे काळे वर्तुळे ही फक्त तुमची सौंदर्याची समस्या नाहीये बरं का, तर हे काळे डोळे तुमचे शारीरिक आणि मानसिक आजारपणाचे पण लक्षण आहे. शारीरिक मानसिक आरोग्याचा आरसा आहे, संकेत आहे. तुमच्या शरीरामध्ये काहीतरी चुकीचं घडतं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या डोळ्याला काळे डाग आलेले आहेत, काळे वर्तुळ आलेले आहेत. आणि डोळा अत्यंत नाजूक आहे, एवढंच नाही त्याची खालची स्किन आहे ना, ही एकदम पातळ, नाजूक आणि सेन्सिटिव्ह आहे. आणि अशा डोळ्याच्या नाजूक क्रीमवर दुसऱ्यांचं काहीतरी ऐकून किंवा महागड्या बाजारातून क्रीमा आणून तुम्ही लावतात, बाजारच्या क्रीमांचा परिणाम तेवढ्यापुरताच होऊन नंतर पुन्हा तसे तसे डार्क सर्कल दिसू लागतात आणि उलट त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. डार्क सर्कलचे कारण जर आपण पूर्ण जाणून घेतले नाही तर त्याच्यावर कोणताही आपण उपाय केला तर तो काही उपयोगी होत नाही. कारण माहीत असेल तर डोळ्याचे आपण त्याप्रमाणे उपचार करू शकतो. म्हणजे आणि म्हणूनच आज आपण ह्या डोळ्याखालची काळी वर्तुळं येण्याचे कारण काय आहेत ते कारण प्रथम जाणून घेऊया आणि त्याच्यावर फक्त 3 असे आपण घरगुती साधे सोपे सरळ उपाय पाहणार आहोत, जे करायला अगदी सोपे आहेत पण त्याचा परिणाम अगदी प्रभावशाली आहे. फक्त 7 ते 10 दिवसामध्ये तुमचे डार्क सर्कल कायमचे नाहीसे होऊन जातील. इतका प्रभावी उपाय आहे हा. उपाय काय नाही, रामबाण आहे हा. हे 3 उपायापैकी एक उपाय आहे पोटातून घेण्यासाठी आहेत, ज्याच्या आतून तो प्रभाव आपल्याला आतून प्रभाव निघेल त्याचा.
आणि 2 आहेत ते बाहेरून करायचे आहेत. बाहेरून करायचे आहेत ते डोळ्याच्या गोल सर्कल जिथे आपल्याला काळे डाग पडले तिथे लावण्यासाठीचे आहेत. म्हणजे असे 3 उपाय आज आपण बघणार आहोत आणि म्हणून हे उपाय तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब आत्ताच करून द्या बरं का. सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी छोटीशी गोष्ट असेल पण माझ्यासाठी फार मोठी आहे, म्हणून प्लीज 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 सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक पण करून द्या. सर्वात पहिले महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये विविध घटकांची, पोषक घटकांची कमतरता आणि ह्या पोषक घटकाची कमतरता असल्यामुळे त्यातून रक्त कमी असणं, आयर्न, लोह तत्वाची कमतरता, विटामिनची कमतरता, विटामिन बी, B12, A, D विटामिनची कमतरता असेल. तुम्ही अनुभव घेतला असेल की एखाद्या मोठ्या आजारामधून उठल्यावर डोळे खोल जातात आणि त्याच्या भोवती काळे सर्कल दिसू लागतात. तुम्ही स्वतःच्या नसेल पाहिलं तर इतरांना तरी तुम्ही पाहिलं असेल असं की मोठ्या आजारातून उठल्यावर त्याच्या डोळ्याला काळे वर्तुळ पडलेले आहेत. स्त्रियांमध्ये तर तुम्ही पाहिलं असेल विटामिनची कमतरता असेल तर थकवा येतो, आळस सारखं वाटतं, सुस्ती येते, जाणवतो, अशक्ती येते, कमजोरी येते, चेहऱ्यावरचा खूप तेज पण निघून गेलेलं असतं आणि डोळ्यांना डार्क सर्कल आलेले असतात. आणि त्याच्यासाठीच आपण व्हिडिओच्या शेवटी ज्यूस पाहणार आहोत, ज्याच्याने थकवा तर कमी होतोच, तुमची अशक्ती तर चाललीच जाईल, तुम्हाला विटामिन पोषक घटक पण भेटतील, तुमचं रक्त पण शुद्ध होईल आणि रक्त पण वाढेल आणि रक्त वाढल्याने डोळ्याचे सर्कल आपोआपच तुमचे कमी होतील. आता डार्क सर्कल येण्याचे दुसरे महत्त्वाचे कारण आहे की शरीरामध्ये उष्णता वाढणे. हल्ली तर आपल्याला दिसूनच आलेले आहे की हल्लीचे लोक लहान, युवान, जवान सर्वच जण रात्री वेळावेळापर्यंत जागरण करतात. म्हणजे ती जशी काही फॅशनच होऊन गेली आहे, रात्री खूप वेळापर्यंत जागतात. जागतात म्हणजे ते मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटर, TV यांचा जास्त प्रमाणात उपयोग करत असतात आणि हे पाहता पाहता ते जागत असतात. त्याच्यामुळे डोळ्यावर अतिरिक्त ताण पडतो आणि जे मोबाईल, TV याच्यामधून जे किरण निघतात ते किरण आपल्या डोळ्यातील नाजूक पडद्यावर खूप वाईट असर करतात आणि त्याच्यामुळे डोळ्यांच्या नसांवर ताण पडतो आणि म्हणून हळूहळू डोळ्याच्या आजूबाजूला काळे डार्क सर्कल पडू लागतात. आणि म्हणून हल्लीच्या फक्त वयस्क नाही, जवान मुलांना सुद्धा हे डार्क सर्कल दिसतात. तिसरा आहे आहार विहार. आहारामधून बी काही पदार्थ सतत येत असतील, जसे की चहा, कॉफी, बाहेरचे cold drink, junk food, fast food, पॅकेटचे food, पॅकेटचे juice, मद्यपान, धूम्रपान, एकदम तिखट, एकदम मसालेवाले तुम्ही खात असाल, काही मीठ जास्त असणारे पदार्थ जसे की वेफर्स, नूडल्स, पिझ्झा, पॅकेटचे फूड, पॅकेटचे कुरे वगैरे पॅकेटमध्ये येतात ना ते कुरकुरे, चायनीज नूडल, ह्या सर्व खाण्याने शरीराचे आतील उष्णता वाढते, हे पूर्ण त्वचा काळवरते आणि शरीरामध्ये जळजळ व्हायला लागते. हे सर्व खाल्ल्या पिल्ल्याने आपल्या डोळ्यांमध्ये ते डार्क सर्कल अजून जास्त प्रमाणात दिसू लागतात. तर याच्यासाठी डोळ्याला थंडक लागण्यासाठीचा उपाय पण आपण पाहणार आहोत. आणि त्याशिवाय रात्रीची 7 ते 8 कलाकची निवांत झोप घेणे पण जरुरी आहे. आहार पण पौष्टिक ठेवला पाहिजे, त्याच्यामध्ये ताज्या फळे, भाजीपाला, डाळ पण असली पाहिजे जेवणामध्ये, सलाड असं खाणं खायला पाहिजे. असं जेवणामध्ये, जेवणात नाश्त्यात आपण घ्यायला. तिसरं कारण, तुम्हाला जास्त डोळा चोळण्याची, अशी चोळण्याची सवय असेल, त्याशिवाय तुम्ही खूप खाली वाकून मोबाईल बघता आहेत, विद्यार्थी असेल तर पुस्तक वाचता आहेत आणि त्याच्यामुळे रक्त सर्व इकडे जमा होतं आणि इथे काळे वर इथं रक्त जमा होऊन डोळ्याभोवती काळे डार्क सर्कल येतात, डोळ्याच्या खाली सूज पण येते आणि याचाच परिणाम डोळ्याला मग काळे सर्कल यायला सुरुवात होऊन जाते आणि काही दिवसांनी पुष्कळ प्रमाणात दिसू लागतात. आणि तुम्हाला असा चष्मा असेल तर हा चष्मामुळे सतत चष्मा वापरल्याने, मी सतत नाही वापरत पण सतत चष्मा वापरल्याने इथे खाली खड्डे पडून जातात, इकडे खड्डे पडून जातात आणि त्याच्यामुळे इथे दाह होणं, डार्क सर्कल येणं हे खूप कॉमन आपल्याला पाहायला मिळत आहे. मग तुम्ही चष्मा जरूर असेल तेव्हाच वापरा, जरूर नसेल तर काढून ठेवून देत जा की जेणेकरून डार्क सर्कल तिथे पडणार नाही. आता आपण उपाय पाहूया. या डार्क सर्कलवरचे आपण घरगुती 3 उपाय पाहणार आहोत. त्याच्यातला पहिला उपाय आहे तो पिण्याचा आहे, आतून घेण्याचा आहे. तुमच्या शरीरामध्ये पोषक घटकाची कमी असेल, तुमच्यामध्ये कमजोरी असेल, अशक्तपणा येत असेल, तुम्हाला वारंवार थकवा लागत असेल, रक्त अशुद्ध असेल, रक्ताची कमतरतामुळे बी खास डोळ्याला वर्तुळ पडतात बरं का, आणि म्हणून त्याच्यासाठी आपण रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठीची, रक्त शुद्ध करण्यासाठीचे आपण ज्यूस पाहणार आहोत. आपल्या शरीरामध्ये जी विटॅमिनची कमतरता आहे, पोषक घटकाची कमतरता आहे, तर ती परिपूर्ण करण्यासाठी आज आपण एकदम प्रभावी ज्यूस पाहणार आहोत. ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मध्यम आकाराचं बीट. आता माहिती आहे बीट रक्त शुद्ध करण्याचे काम करते आणि रक्त वाढवण्याचे काम करते. बीट घ्यायचं आहे. एक घ्यायचे छोटेसे गाजर. गाजरमध्ये विटॅमिन ए आहे, ई आहे, जे आपल्या डोळ्यासाठी खूपच उपयोगी आहे आणि म्हणून एक गाजर घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला आवळा मिळाला तर फारच छान. आवळाचा सीझन असेल तर तुम्ही आवळा घेऊ शकता. आवळा खूपच छान. आवळ्यामध्ये विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि इतर घटक बी खूप छान आहेत, कारण की आवळा संजीवनी आहे, आपल्या धरतीचं अमृत आहे. तो आवळा मिळाला तर फारच छान. पण आवळ्याचा सीझन नसेल तर तुम्ही लिंबूचा ज्यूस नंतर टाका. आता फक्त काय करायचं आहे, बीट, गाजर आणि आवळा असेल तर आवळ्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
धुवून घेतल्यानंतर त्याच्यावरची बीटवरची साल काढून घ्यायचे, गाजरवरचे बी थोडं थोडं ते मूळ दिसतात ना, ते मूळ थोडे चाकूनी कशाने काढून घ्यायचे आहेत आणि मग बीटचे तुकडे करून घ्यायचे आहेत, गाजरचे पण तुकडे करून घ्यायचे आहेत आणि आवळा असेल तर आवळ्याचे पण तुकडे करून घ्यायचे आहेत. हे तिन्ही जिन्नसचे चांगले व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे आहेत आणि हे तिन्ही जिन्नस मिक्सरमध्ये टाकायचे आहे. तुम्ही हे फिरवण्यासाठी थोडंसं पाणी पण टाकू शकता आणि पाणी टाकून त्याची बारीक पेस्ट बनवून घ्या. असं बघा, अशी मस्त पेस्ट तयार होऊन गेली. पाहिली ना तुम्ही ज्यूस मिक्सरमध्ये अशी मस्त पेस्ट तयार होऊन गेली. ही पेस्ट जर तुम्हाला खाता येत असेल तर ही पेस्ट पण तुम्ही खाऊ शकता, ही पण खूप छान लागते. तुम्हाला जर खाता येत असेल तर ही पेस्ट खाऊन घ्या. असेल खायचं तर तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये किंवा तपेली खाली ठेवून त्याच्यामध्ये गाळणी ठेवा आणि त्याच्यामध्ये ज्यूस काढून हा ज्यूस तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी फक्त 7 दिवस पिलात तरी पण तुमच्या डोळ्याचे काळे सर्कल कायमचे नाहीसे होऊन जातील. 7 दिवसात तर तुमच्या डोळ्याचे काळे सर्कल जातीलच, पण 7 दिवसात तुम्हाला असं वाटलं अजून डोळ्याला काळे सर्कल दिसत आहेत, कमजोरी आपल्याला दिसत आहे, अंगामध्ये कमजोरी आहे, रक्ताची कमी आहे अशी वाटत असेल तर तुम्ही 15 दिवस पण घेऊ शकता. 15 दिवस घेतला तर खूपच छान. हा ज्यूसचे काही साईड इफेक्ट होत नाही, पण याची अट एवढी आहे की हा ज्यूस घेतल्यानंतर या ज्यूसमध्ये जे विटामिन पोषक घटक आहेत त्याचे पुरेपूर बेनिफिट आपल्या शरीराला भेटावे आणि त्याच्यामुळे 1 तासपर्यंत आपल्याला कॉफी चहा प्यायची नाहीये, दुसरं कोणतेही पेय पण प्यायचे नाहीये आणि खायचं पण नाहीये बरं का. तरच आपल्याला पुरेपूर बेनिफिट मिळेल, हेही लक्षात ठेवा बरं का. आणि हेही लक्षात ठेवायचं की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करून द्या, बेल बी प्रेस करून द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे त्याचं कॉमेंट पण कॉमेंट सेक्शनमध्ये करा. आता हे ज्यूस कोणी घेऊ नये. तुम्हाला असं वाटत असेल की हे बीटचे ज्यूस पिल्याने तुमचं शुगर लेवल वाढत आहे, ज्याची 300-400 शुगर असते ना त्यांचे बीटचे ज्यूस पिल्याने पण शुगर वाढते आणि म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं शुगर वाढत आहे तर तुम्ही हे ज्यूस प्यायचं टाळायचं आहे. आणि तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला असं वाटत आहे खूप उष्णता वाढते आहे, जळजळ होत आहे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दुसरा उपाय पण सांगते. तर तुम्हाला धने जिरेचं पाणी घ्यायचं आहे. आता धने जिऱ्याचं पाणी कसं तयार करायचं आहे, अर्धी चमची धने घ्यायचं आहे, अर्धी चमची जिरं घ्यायचं आहे आणि हे धने जिऱ्यांना थोडंसं जाडसर वाटून टाकायचं आहे आणि त्यांना रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यावर हे पाणी भिजत ठेवायचं. सकाळी उठल्यावर हे पाणी तपेलीमध्ये टाकून त्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. लागलं तर थोडं दुसरं पाणी टाकून चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि उकळून कोमट थंड होऊ द्यायचं आहे. कोमट थंड म्हणजे अजिबात थंड नाही, कोमट होऊन द्यायचं आहे आणि हे कोमट पाणी प्यायचं आहे. आणि मगाशी तुम्हाला सांगितलं तसंच 1 तासपर्यंत काही खायचं प्यायचं नाहीये. याच्याने पण लोकांना खूप चांगला परिणाम मिळालेला आहे. शरीरातील उष्णता कमी होऊन गेलेली आहे आणि उष्णता कमी झाल्यामुळे डोळ्यावरचे काळे वर्तुळ अजिबात नाहीसे होऊन गेलेले आहेत. आता तिसरा उपाय आहे लावण्यासाठी. आपण मगाशी पाहिलं की डोळ्याच्या खालची त्वचा खूप नाजूक, त्यांच्या ग्रंथ्या खूप सेन्सिटिव्ह असतात, खूप नाजूक, खूप पातळ असतात आणि म्हणून डोळ्यांना सतत हात नाही लावायचा बरं का, नाजूक असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला त्यांची हळूहळू मसाज करण्यासाठी आपण घरगुती क्रीम पाहूया. बाजारच्या एकदम महागड्या महागड्या भारी क्रीम तुम्ही आणता आणि त्या लावता, ते केमिकलयुक्त असता आणि तेवढ्यापुरता तर ते डार्क सर्कल चालले जातात, पण नंतर पुन्हा येतात किंवा त्याचा दुष्परिणाम पण होऊ शकतो. आणि म्हणून या डोळ्यांच्या खालच्या त्वचेला मॉइश्चरायझर्स आणि हायड्रेट ठेवण्यासाठी आपण घरगुती क्रीम पाहणार आहोत. आता ही घरगुती क्रीम बनवण्यासाठी याच्यासाठी तुम्हाला काय करायचे ते एक बाउल घ्यायचं आहे, काचेचं बाउल घ्या बरं, आणि त्या बाउलमध्ये एखाद चमचा, अर्धा चमचा तुम्ही एलोवेरा जेल घ्या. नैसर्गिक तुमच्याजवळ असेल तर त्याच्यातनं काढून घ्या किंवा बाजारातून भेटतं ते घ्या. त्याच्यामध्ये एक चमची किंवा अर्धी अर्धी चमची बदाम ऑइल टाका. आता तुमच्याजवळ बदाम ऑइल नसेल तर तुम्ही खोबरेल तेल बी टाकू शकता बरं का, ते टाका. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही तिसरं विटामिन ईची कॅप्सूल 2 टाका. तर दुकानावर तुम्हाला विटामिन ईची कॅप्सूल, एलोवेरा जेल आणि बदामाचं तेल तिन्ही भेटू शकते. आणि बदामाचं तेल नसेल तर तुम्ही खोबरेल तेल पण थोडंसं टाकू शकता, काही हरकत नाही आहे. या तिन्ही वस्तूंना चांगले मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. एक जीव करून तिचं एक पेस्ट बनवायची आहे, म्हणजे तिची एक क्रीम बनवायची आहे. क्रीम बनवून तुम्ही एका काचेच्या बॉटलमध्ये कशाईमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि ही थंड थंड क्रीम रात्री तुम्ही चेहरा फेस वॉशने चांगला स्वच्छ धुवून घ्या. फ्रीजमधून ही थंडी थंडी क्रीम काढून तुम्ही डोळ्याच्या अवतीभोवती अगदी नाजूक हलक्या हलक्या हाताने, कारण की ही त्वचा एकदम सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे हलक्या हलक्या हाताने मालिश करून तिला मस्त मसाज करायची आहे. तुम्ही ही क्रीम पूर्ण पूर्ण चेहऱ्यावर लावून पण तुम्ही पूर्ण चेहऱ्याची मसाज करू शकता. आता मी तुम्हाला सांगितलं खोबरेल तेल, खोबरेल तेल मला सूट होत आहे, काही काहींना खोबरेल तेल सूट होत नाही. खोबरेल तेल लावल्याने त्यांच्या तोंडामध्ये असे बारीक फुनशा उठतात किंवा काही दुसरा चिकटपणा राहतो, असं काही लोकांना राहून जातं. पण ज्याची ड्राय त्वचा आहे त्यांना ते सूट होऊन जातं. तर माझी तर ड्राय त्वचा आहे म्हणून मला सूट होऊन जातं, पण तुम्हाला सूट नसेल होत तर तुम्ही बदामाचं तेल त्याच्या जागेवर टाकायचं आहे बरं का, हेही लक्षात घ्या. तुम्हाला हे जमत नसेल, हे तिघही उपाय तुम्हाला जमत नसेल तरीही काही हरकत नाही. रात्री झोपताना तुम्ही काय करायचं, फेस वॉशने चांगला स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि थोडेसे कच्चे दूध घ्यायचे थंड थंड फ्रीजमधलं आणि त्याच्याने बी हलक्या हाताने तुम्ही मसाज करा, तरीही तुमच्या डोळ्याच्या खालचे सर्कल चालले जातील. कच्च्या दूधमध्ये खूपच पोषक घटक असतात आणि त्याच्यामुळे तुमची डोळ्याच्या खालची स्किन पण एकदम टाईट होऊन जाईल आणि नसांमध्ये सर्क्युलर वाढेल. सर्क्युलर वाढल्यामुळे रक्तप्रवाह चांगला वाढेल. रक्तप्रवाह वाढल्याने तुमचे काळे सर्कल डाग निघून जातील. म्हणून हळूहळू मसाज करायची आहे. आणि तेही नाही जमलं, चला दूधही नाही आहे तुमच्या घरी, तुमचं सकाळी दूध येत असेल आणि ते रात्रपर्यंत तुम्ही कच्चं नसेल काढत, तर त्याच्यासाठी दुसरा उपाय मी आणखी सांगते. बदामचं तेल तुम्ही आणलं असेल तर फक्त बदामचं तेल घ्या. या बोटाने एकदम हलका प्रेस होत असतं आणि म्हणून डोळ्याच्या भोवती ह्या मधल्या करांगळी जवळच्या बोटानेच मसाज करायची आहे, ह्या बोटांनी करायची नाही. हेही लक्षात ठेवा, हे बी तितकंच लक्षात ठेवायचं आहे बरं का. कारण की डोळ्याखालची खालची त्वचा नाजूक आहे आणि याच्याने अगदी हलका प्रेस पडतो. म्हणून हा उपाय सलग 15 ते 20 दिवस करा, तुम्हाला एकदम जादुई परिणाम दिसेल. जर तुम्हाला खूप वर्षापासून डोळ्याखाली काळे सर्कल आहेत, डोळ्याखाली सूज आहे, त्याचा तुम्हाला खूप त्रास होत आहे, खूप जळजळ होत आहे, तर याच्यासाठी आपल्या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलं आहे, तर त्याच्यासाठी हरडे आहे. हरडे तुम्ही पाहिली आहे, मी तुम्हाला इथं चित्र दाखवते, ते हरडे आहेत. हे हरडे तुम्हाला गांधीच्या दुकानावर किंवा आयुर्वेदिक दवा मिळतात त्या दुकानावर राहील, कदाचित ऑनलाईन पण ही हरडे भेटत असेल. आयुर्वेदिक ग्रंथात खूप चांगलं वर्णन आहे बरं का. तर ही हरडे ज्याला आई नाही त्याच्यासाठी आईसारखं काम करते. ही हरडे आपल्या सौंदर्यवर्धक उपचारासाठी खूपच महत्त्वाचे काम करते आपले. तर तुम्हाला काय करायचंय, एखादं पोलपाटसारखं काही घसणी येतं, ती घसणी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि ही हरडे घ्यायची आणि तिला त्याच्यामध्ये उगळवायची आहे. चांगले उगळवायचे. तर हरडे आणि दूध तर आहेत, दुधामध्ये थोडीफार फॅट असतंच, तरी पण ती थोडी कोरडी असते आणि म्हणून त्याच्यात थोडेसे 1-2 बदामाचे ऑइलचे तेल पण तुम्ही टाकू शकता. आणि तिला चांगली पेस्ट तिची बनवा. पेस्ट बनवून झाल्यावर रात्री चेहरा चांगला स्वच्छ धुवून टाका आणि ही पेस्ट हाताने घेऊन हलक्या हाताने व्यवस्थित डोळ्याच्या त्या त्वचेवर, नाजूक त्वचेवर लावून घ्या. 10-15 मिनिटं तशीच राहू द्या आणि नंतर तिला धुवून टाका. पेस्ट लावून सरे अख्खी रात झोपायचं नाही, त्वचा खेचली जाईल, म्हणजे 10-15 मिनिटंच ठेवायचं आहे आणि त्याला हलक्या हाताने धुवून टाकायची आहे. आणि हा नैसर्गिक उपाय आहे, तुम्ही जास्त दिवस केला तरी त्याचा तुम्हाला काही किंवा दुष्परिणाम होणार नाहीये. तर तुम्ही हे उपाय करून पहा, 100% तुमचे डार्क सर्कल जाणारच आहे. तर उपाय अगदी शांत शांत पद्धतीने करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. असेच आरोग्यविषयी आणि सौंदर्यविषयी व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुम्हाला खाली सबस्क्राईबचं बटन दिसत असेल ते बटन प्रेस करा, बाजूचं बेल प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सर्वांना ज्यांना ज्यांना जरूर आहे त्या सर्वांना शेअर करा. अशाच पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय श्री कृष्ण.